आणि आता बातमी आहे धैर्यशील मोहिते यांच्या संदर्भात. लोकांची भावना जाणून घेण्यासाठी माझा दौरा होता असंही धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलंय. अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी मौन सोडलेलं आहे. पंढरपुरात राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आलेला आहे. पंढरपुरात भाजपातच नाराजी असल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी अखेर मौन सोडलंय.
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
लोकांना तीच उत्सुकता आहे, तुम्ही उभारणार का नक्की?
ठरलंय तर
मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय. फिरून तर होत्या माझं,
दोन फेऱ्या
ठरलं काय नाही ठरलंय.
आमचं ठरलंय असं टॅगलाईन.
दोन फेऱ्या फिरून झालेत तुमच्या.
फिरून तर होत्या माझं सगळीकडं. फिरून झालं की मग सांगतो मी.
चर्चा अशी की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची आहे?
मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.